श्वासपटल श्वास घेताना प्रत्येक वेळेस श्वासपटल हे वरती उचललं जातं आणि ते खूप सूक्ष्मरित्या होत असते ही क्रिया. तर श्वास सोडताना पुन्हा एकदा छातीच्या बरगड्या पूर्वस्थितीत येतात, आहे त्या ठिकाणी त्या रिब्स येतात. ही हालचाल इतक्या सूक्ष्मपणे केली जाते की आपण जाणीवपूर्वक जर त्यावरती लक्ष केंद्रित केलं तरच ही हालचाल आपल्या लक्षात येते आणि ह्या गोष्टीलाच आलंबन असं म्हटलं जातं. मग ते प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या काही वेळेस ओंकाराचं घेऊया किंवा आता जसं माझ्या पाठीमागं ओंकार दाखवलेला आहे पण त्याच्या पाठीमागे एक पिवळ्या रंगाची कडा आहे, तर सुरुवातीला आपल्याला हा अखंड जो चौकोन आहे ओंकाराचा तो दिसेल. त्यानंतर हळूहळू मनाची एकाग्रता इतकी तल्लीन होईल, इतकी वाढायला सुरुवात होईल की त्यानंतर आपल्याला त्या ओंकारातील बाहेरचा जो सगळा गोल आहे तो दिसायचा कमी होऊन फक्त मधला ओंकार दिसेल. त्यानंतर पुन्हा मनाची एकाग्रता वाढली की सूक्ष्म सूक्ष्म ते आलंबन व्हायला सुरुवात लागते. जसं सुरुवातीला पिवळी कडा दिसलेली आहे, त्याच्यानंतर परत आतला मधला जो गोल भाग आहे आणि ओंकार आहे एवढंच दिसेल. त्यानंतर सूक्ष्मपणे आणखीन ओंकाराचा आकार आहे तो लहान होऊन तेवढाच दिसायला फक्त सुरुवात होईल. त्यानंतर आकार दिसेल, फक्त फक्त ओकार दिसेल, काही वेळेस तो मकार दिसेल आणि शेवटी शेवटी तर फक्त ओंकारातील जो वरचा टिंब आहे, बिंदू आहे, तेवढाच फक्त दिसणार आहे. इतक्या सूक्ष्मपणे आपण त्या आलंबनावरती लक्ष केंद्रित केलं जातं. म्हणजे मनाची एकाग्रता, तल्लीनता इतकी सूक्ष्म झालेली असती, इतकी वाढलेली असती आणि त्यावेळी आपली श्वासाची गती आहे ती सुद्धा खूप संथ आणि धीमी धीमी व्हायला लागते. म्हणजे शरीराला श्वासाची गरजच खूप कमी प्रमाणात होते, त्यामुळे आपोआपच खूप कमी प्रमाणात आपण श्वास घेतो आणि तितका संथ गतीने तो श्वास सोडूनही देतो. अशी अवस्था येते. त्यावेळी आपण त्या आलंबनामध्ये किंवा धारणेचा अभ्यास तो होतो. आलंबनातून पुढे जसजसं आपण जातो तसा तो धारणेचा अभ्यास होतो आणि त्यातूनच न कळतरित्या सूक्ष्मपणे आपलं ध्यान कधी लागतं हे आपण सांगू शकत नाहीये. म्हणजे काही कालावधी असतो की तो आपल्याला धारणेच्या अभ्यासामधूनच ध्यानाकडे वळवलं जातं. हा कालावधी अगदी परफेक्ट तुम्ही इतक्याच वेळ लागला असं सांगू शकत नाही. जर तितकी मनाची तुमची एकाग्रता वाढलेली असेल तर धारणेतूनच ध्यानाकडे आपण वळत असतो आणि काही कालावधीसाठी ध्यान लागतं आणि त्यातून जी पुढची समाधीची अवस्था आहे, म्हणजे आमच्या अष्टांग योगामध्ये जे 8 अंग सांगितलेले आहेत, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, हा दोन्ही अंतरंग आणि बहिरंगामधला एक दुवा आहे, एक पूल आहे. प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. तर समाधी लागल्यानंतर ते कोणीच व्यक्त करू शकत नाही की मला समाधी लागली होती म्हणून, कारण हे अवर्णनीय म्हणजे किंवा त्या गोष्टीची आपल्याला कल्पनाच येणार नाही अशी ज्यावेळी आपली अवस्था निर्माण होती त्याला समाधी असं म्हटलं जातं. समाधीचा कालावधी किंवा त्यात येणारी अनुभूती हे व्यक्त करू शकत नाही, त्यावेळी ती खरी समाधी आहे म्हणजे. परंतु मनाला कुठंतरी अंतरंगात एक प्रकारची वेगळी भावना निर्माण होती किंवा एकतर पूर्ण विस्मरण असतं, म्हणजे त्यातलं काहीच गोष्टी आपल्याला आठवत नाहीयेत, हे होत नाही, ती म्हणजे समाधी. तर आत्ता आपण ध्यानापर्यंत अभ्यास करतो, जो ओंकारातून सुद्धा आपल्याला ध्यान मिळवता येतं. जसं की आपण ओंकाराचं उच्चारण करताना आज आपण फक्त आकार हा जास्त दीर्घ उच्चारणार आहोत आणि त्यावेळी आपल्या नाभीवर लक्ष केंद्रित करणार आहोत, म्हणजे मणिपूर चक्रावरती. अचा उच्चार हा जास्त दीर्घ असेल आणि किंचितसा शेवटी म असेल त्याच्यामध्ये. हा उच्चार अ दीर्घ करणार आहोत, तो काही कालावधीसाठी आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा सूचना देईन, त्यावेळी आपल्या हृदयावरती लक्ष केंद्रित करायचे आणि ओ पासून सुरुवात करायची आणि किंचितसा शेवटी म असेल, म्हणजे ओ आहे तो जास्त दीर्घ आज उच्चारणार आहोत. आणि त्यानंतर मकार आहे, त्यावेळी आपल्या विशुद्धी चक्रावरती लक्ष केंद्रित करायचे, म्हणजे आपल्या कंठावरती लक्ष केंद्रित करायचे आणि मचं उच्चारण करायचे. मची व्हायब्रेशन्स आहे ती पूर्ण आपल्या मस्तिष्कामध्ये आपल्याला अनुभवता येणार आहे. हा पूर्ण म आहे तो म्हणजे 10 सेकंद जो आपण मी सांगते तसा सलग 10 सेकंद आपण ओंकारातील फक्त मकाराचा अभ्यास करणार आहोत आणि त्यानंतर शेवटी संपूर्ण ओंकाराचं उच्चारण करणार आहोत. तर असा आजचा आपला अभ्यास असेल. चला आता सगळ्यांनी पुन्हा एकदा सुरुवातीला ज्ञानमुद्रा घालायची, त्यानंतर ज्यांना ज्यांना काही जणांना मीच न सांगता मॅडमनी ज्या सांगितलेल्या मुद्रा आहेत त्या करा, पण मी तुम्हाला शिकवलेली आहे ती शंख मुद्रा आहे आणि त्यानंतर प्राणमुद्रा म्हणजे आपली अंगठा, करंगळी आणि त्याच्या शेजारचा करंगळीच्या शेजारचं बोट आहे, हे तिन्ही बोटं जुळवून घ्यायची, ती एकमेकांना स्पर्श असेल आणि ही दोन बोटं सरळ आहेत, ही प्राणमुद्रा झाली. तर ही पण तुम्ही करू शकता इझिली. आपली मनगट आहेत, प्रत्येक मुद्रा केल्यानंतर मनगट आहेत ती इझिली मांडीवरती आली पाहिजेत आणि याच्यावरती कुठेही जोरात प्रेस करायचं नाही, इझिली हे सगळं पकडायचं की जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती कुठल्याही बोटांवरती किंवा ह्याच्यावरती अग्रभागावरती दाब न येता सहजरित्या तुम्ही ती मुद्रा खूप वेळासाठी सुद्धा करू शकता. म्हणजे असं.
आपले ओंकार साधारण 15 मिनिट आपण उच्चारण करत असतो, तर तितक्या वेळ तुम्ही ती सहजतेने ती मुद्रा करू शकाल. मग ती प्राणमुद्रा करा किंवा शंखमुद्रा सांगितली. डाव्या हाताच्या अंगठ्याने चारी बोटांच्या पोकळीमध्ये उजव्या हाताचा अंगठा ठेवायचा, मग डाव्या हाताच्या बोटाने अंगठा झाकायचा उजव्या हाताचा, उजवा हात फिरवायचा आहे आणि डाव्या हाताचा अंगठा आणि उजव्या हाताचं सुरुवातीचं बोट किंवा मधलं बोट दोन्ही चालू शकतात, त्यापैकी कुठलं तरी एक घ्यायचं. हा सेम आकार झाला शंखासारखा. हात आपल्या मांडीच्या मध्यभागावरती, हाताचे कोपर दुमडलेलेच असतील. खूप हात ताणायचे पण नाहीयेत किंवा अवघडून पण बसायचं नाही, तर इझिली बसता येईल असं बसायचं की जेणेकरून तुम्ही जास्त कालावधीसाठी या मुद्रा करू शकाल. नाहीतर नेहमीची आपली ज्ञान मुद्रा सांगितलेलीच आहे. अंगठा आणि तर्जनी आणि तीन बोटं आहेत ती मात्र अर्धवट गोलाकार मिटवायची. तर प्रत्येक वेळेस हात आपले आहेत ते ओपन असतील, म्हणजे ब्रह्मांडातून येणारी जी एनर्जी आहे, त्या ओंकाराच्या वर्गातून येणारी जी एनर्जी आहे आणि आपण सगळ्या ग्रुप समूहानं जे ओंकाराचं उच्चारण करतोय त्यातून मिळणारी जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती संपूर्ण या हाताद्वारे आपल्या शरीरामध्ये प्रवेश करणार आहे. तर चला आता आपण सगळ्यांनी सुरुवातीला तर ज्ञान मुद्रा करायची, त्यानंतर ज्यावेळी आपण ओंकाराचं उच्चारण करतोय त्यावेळी शंख मुद्रा करा किंवा प्राणमुद्रा केली तरी चालेल. हाताची ज्ञान मुद्रा. पुन्हा एकदा पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, पाठीचा कणा सरळ ठेवा, खूप ताणून बसू नका. तुम्ही जर इझिली तो पाठीचा कणा सरळ ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या कमरेवर कधीच ताण येणार नाही. तुम्ही जास्त कालावधीसाठी सुद्धा इझिली बसू शकाल. डोळे मात्र अलगद मिटून घ्यायचे. डोळे हे असं व्यवधान आहे, असं इंद्रिय आहे की त्याला बाह्य दिसणारी जी व्यवधान आहेत त्यामुळे ते तो इतकं गुंतून जातो आणि त्यामुळे विचारांची शृंखला वाढत जाते. त्यासाठी सर्वात प्रथम डोळे अलगद मिटून घेणं खूप आवश्यक आहे. डोळे मिटले की बाहेर दिसणारी सगळी व्यवधानं बंद होतात आणि आपल्या आपच मन आहे ते आणखीन आपण ज्या क्रिया करतोय त्याच्यावरती एकाग्र व्हायला मदत होते. जसं आता आपण सुरुवातीला प्रार्थना आणि त्यानंतर ओंकाराचं उच्चारण करणार आहोत. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः.
लक्ष नाकाच्या शेंड्यावरती सुरुवातीला. प्रत्येक श्वास घेताना थंड हवेच्या स्पर्शाची जाणीव नाकाच्या शेंड्याजवळ होईल, त्याची अनुभूती घ्या. तर प्रत्येक उच्छ्वासाच्या वेळी शरीरातील उबदार हवा दोन्ही नाकपुड्यांवाटे शरीराच्या बाहेर सोडली जाईल. या उबदार हवेच्या स्पर्शाची अनुभूतीही नाकाच्या शेंड्याजवळ अनुभवता येईल. या थंड आणि उबदार हवेच्या स्पर्शाची अनुभूती घ्या. पुन्हा पुन्हा लक्ष फक्त आपल्या नाकाच्या शेंड्यावर केंद्रित करा. एक 4 ते 5 आवर्तन. एकदा श्वास घेतला आणि सोडून दिला की त्याला एक आवर्तन पकडायचंय. असे 4 ते 5 आवर्तन पूर्ण फोकस.